श्रावण महिन्यातले सणवार म्हणजे रेलचेल असते. त्यात नागपंचमीचा सण हा बायकांचा विशेष आवडीचा, कारण नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावासाठी उपवास केला जातो आणि मुलींना माहेरी आणतात, मुली झाडांवर झोपाळे बांधतात आणि खेळ खेळतात, मजा करतात. पूर्वी हे सगळं खूप व्हायचं, आता हल्ली त्याचं सगळ्याचं प्रमाण कमी झालं आहे. आता आपण नागपंचमीची कहाणी ऐकूया. आटपाट नगर होते. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात नागाचे वारूळ होते. श्रावण मास आला, नागपंचमीचा दिवस आहे. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन गेला. नांगरता नांगरता काय झाले, वारुळात जी नागाची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला आणि लवकरच ती मेली. काही वेळाने नागिण आली. आपले वारूळ पाहू लागली. तिथे ते वारूळ नाही आणि पिल्लेही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली. तेव्हा नांगर रक्ताने भरलेला तिला दिसला. तिच्या मनात आले, तिच्या नांगराने माझी पिल्लं मेली. तो रोष मनात ठेवला. शेतकऱ्याचा निर्वंश करावा असे तिने मनात आणले. फोफावतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला दंश केला. त्या सगळ्या त्याबरोबर ते सर्वजण मरून पडले. पुढे तिला असे समजले की त्याची एक मुलगी परगावी आहे, तिलाही दंश करावा म्हणून ती निघाली. ज्या गावी मुलगी दिली होती त्या ठिकाणी आली. तर त्या घरी त्या बाईने पाटावर नाग नागिण, लाह्या, दुर्वा हे सगळं साहित्य वाहिलं होतं आणि मोठ्या आनंदाने पूजा करून प्रार्थना केली होती. तो ती नागिण तिथे पोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनाने आनंदात लोळली. इकडे तिची प्रार्थना आपले डोळे मिटून चाललीच आहे. इतक्यात नागिण उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? इतके म्हटल्यावर तिने डोळे उघडले. पाहते तर काय, तर प्रत्यक्ष नागिण दिसली. बाई बिचारी घाबरू लागली. नागिण म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दे. ती सर्व कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेत? इतके म्हटल्यावर तिने डोळे उघडले. पाहते तर काय, तर प्रत्यक्ष नागिण दिसली. बाई बिचारी घाबरू लागली. नागिण म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दे. ती सर्व हकीकत सांगितली. ते ऐकून नागिणीला वाईट वाटले. ती मनात म्हणाली, अरे ही आपली इतकी भक्तिभावाने पूजा करते, आपलं व्रत पाळते आणि हिच्या बापाचा निर्वंश करण्याचं आपण मनात आणलं, हे काही चांगलं झालं नाही. असं म्हणून नागिनीने तिला आपल्या बापाची हकीकत सांगितली. तिने ती ऐकली आणि तिला वाईट वाटले. तिने आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिने तिला अमृत दिले. ते घेऊन त्याच पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांच्या तोंडात अमृत घातले. सगळी माणसे जिवंत झाली. सगळ्यांना खूप आनंद झाला. बापाला तिने झालेली सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारले, हे व्रत कसं करावं? मुलीने व्रताचा सगळा विधी सांगितला. शेवटी सांगितले, इतकं काही झालं नाही तरी निदान इतकं पाळावं की नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नयेत, तव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा असे तिने सांगितले. तेव्हापासून तो मनापासून नागपंचमी पाळू लागला. जशी नागिण तिला प्रसन्न झाली तशी ती तुम्हा आम्हा सर्वा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तळी सुफळ संपूर्ण.